नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव रफिक दस्तगीर शेख, मुक्काम पोस्ट धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या कलिंगड प्लॉटसाठी आपलं धन्वंतरी कंपनीचे RP76 आणि बॅक्टेरिया प्रोडक्ट वापरले ना?
वापरले साहेब.
कसा कसा रिझल्ट तुम्हाला काय त्याच्यातून तुमचे?
साहेब, हा पूर्ण पावसामुळे पूर्ण प्लॉटला पाणी लागला होता. पूर्ण पाणी लागल्यामुळे मी प्रशांत साहेबांना मी कॉन्टॅक्ट केलं होतं की असं असं माझ्या प्लॉटला पूर्ण पाणी लागलं, तर त्यांनी RPS76ची बॅक्टेरिया किट वापरा आणि RPS76 वापरा, तुम्हाला झटपट एक 10 दिवसामध्ये रिझल्ट भेटेल म्हणून त्यांनी ही बॅक्टेरियाची किट आणि एक RPS76 हे दोन्ही मिळून एकत्रित करून ड्रेचिंग करा म्हणून सांगितले. मग त्यांच्या नियोजनाप्रमाणे मी सरळ एक रात्री भेसळ करून दुसऱ्या दिवशी ड्रेचिंग करून घेतला. पण दुसऱ्या दिवशी ड्रेसिंग करून घेतल्यामुळे 7 दिवसानंतर माझं पूर्ण प्लॉटचा रिझल्ट एक नंबर आला. आता ह्याच प्लॉटाची किंमत, ही फळाची साईज ही एक नंबर आहे.
फळाची साईज.
आता सरासरी 3 किलोच्या पुढे हाच फळ भरत आहे.
आज किती दिवस झाले प्लॉटला?
आज बरोबर 34 दिवस झाले प्लॉटला.
अजून हार्वेस्टिंगला आपल्याला जवळजवळ 25 दिवस.
अजून हार्वेस्टिंगला अजून 20-25 दिवस शिल्लक आहे. तर ह्या पावसामध्ये बॅक्टेरियाची किट एक नंबर काम करून मला योग्य ते रिझल्ट मला मिळालेला आहे.
त्याचा कलर कलर
तरी पण एवढं पूर्ण गवत असून सुद्धा, त्या गवताला पूर्ण गवत असून सुद्धा पूर्ण सेटिंग, मालाची सेटिंग पूर्ण भरलेली आहे.
फुल मला सेटिंग फुल आहे.
त्या हिशोबाने ही जे मी औषध मी RPS76 वापरलेला आहे, तर त्याच्यावर मी खूप समाधानी आहे. थोडं पूर्ण गवतामध्ये सुद्धा न येणारा प्लॉट हा RPS76 मूल्य आलेला आहे. त्यासाठी मी दिलेल्या याच्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करत आहे.
सर, या सोलापूर भागातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता? आपल्या धन्वंतरी कंपनीचे RP76 व बॅक्टेरिया प्रोडक्ट या सोलापूर भागातल्या शेतकऱ्यांनी वापरावे का?
वापरावे की माझे जेवढे माझे ओळखीचे आहेत त्यांना मी हेच नियोजन करून सांगणार आहे की RPS76 आणि बॅक्टेरियाची किट हे नियोजनाप्रमाणे जर वापर करून घेतला तर आपल्याला योग्य योग्य ते किंमत घेऊन आपल्याला योग्य ते शेतीचा लाभ होईल असं माझं म्हणणं आहे.
सर, फक्त आपला जर आपला RPS76 आणि बॅक्टेरिया किट जर आपण वापरलं नसतं तर ह्या प्लॉटची काय आता काय कंडिशन असते?
सर, जर ते मी वापरत नसेल तर पूर्ण हे कलिंगडचं प्लाटाचं जे आहेत ना, हे मुळी काम करत नव्हते, पूर्ण पाणी लागून हा प्लॉट जात होता.
ओके, तुम्ही आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरलं समाधानी आहात का?
आम्ही पूर्णपणे समाधानी आहे. त्यात मला काही कुठल्याच प्रकारची अपेक्षा नाही, पण एवढाच प्लॉट माझं पूर्ण अपेक्षित RPS76 पुढे छान आलेला आहे, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे.
धन्वंतरी कंपनीने शेतकऱ्यांच्यासाठी RPS76 हा प्रोडक्ट काढल्याबद्दल धन्वंतरी कंपनीचे मनापासून आभार आहे.